आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन हद्दीत चोरीच्या गुन्ह्याचे प्रमाण वाढल्यामुळे वरिष्ठांनी तपास पथकाचे अधिकारी व अंमलदार यांना चोरीच्या गुन्ह्यातील अज्ञात आरोपींचा शोध घेण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्यानुसार भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनच्या तपास पथकाचे अधिकारी व अंमलदार हे भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 626/2024 भारतीय न्यायसंहिता कलम 303(2) अन्वये गुन्ह्यातील अज्ञात आरोपींचा शोध घेत असताना पोलीस अंमलदार नामदेव रेणुसे यांना त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी मिळाली की नमूद गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या दुचाकी गाडीसह एक इसम फिरत आहे. त्यानुसार भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनच्या तपास पथकाचे अधिकारी व अंमलदार नामदेव रेणुसे, हनुमंत मासाळ, चेतन गोरे, निलेश जमदाडे, सतीश मोरे, महेश बारवकर, निलेश ढमढेरे यांनी सदर आरोपितांचा शोध घेत होते. पोलीस पथकाला सातारा रोडवरील भुयारी मार्गालगतच्या लोखंडी पुलाजवळ इसम श्रावण माधव शिंदे, वयवर्ष 26, राहणार साईराम हाईटस, रेणुका पार्क, उचाळे नगर, वाघोली, पुणे हा गुन्ह्यातील चोरीस गेलेली MH W 12 5881 नंबरची हिरो होंडा कंपनीची पॅशन प्रो मोटारसायकलसह मिळून आला. त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक चौकशी केली तेव्हा त्यानं गाडी चोरीची कबुली दिली. ती गाडी पंचनामा करून जप्त केली व त्यास सदर गुन्ह्यात अटक केली आहे. अटकेदरम्यान आरोपीकडे केलेल्या तपासामध्ये आरोपींकडून 6 लाख रुपये किमतीच्या एकूण 11 दुचाकी गाड्या जप्त करण्यात आल्या. सदर गाड्यांबाबत कोठे गुन्हे दाखल आहेत याबाबत तपास चालू आहे.